Pimpalgaon Baswant येथे नुकतीच काही महिन्यांपूर्वी नगरपरिषद झाली. सध्या या नगरपरिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून संदीप चौधरी यांनी कारभार हातात घेतला. नव्यानंच नगरपरिषदेमध्ये आलेले मुख्याधिकारी संदीप चौधरी यांचा सत्कार आमदार दिलीपराव बनकर यांच्या कोअर कमिटीच्या वतीनं बुधवारी करण्यात आला. यावेळी बाळासाहेब बनकर, संजय मोरे, नंदू गांगुर्डे, गणेश बनकर, चंद्रकांत विधाते, नवाज काजी, दीपक मोरे, अजय गायकवाड, श्रीकांत वाघ, दीपक विधाते, बाबा सोनवणे, अश्विन पाटील, सुरेश गायकवाड, बाळा बनकर, राजेंद्र खोडे, विक्रम कोल्हे, अनुष वारडे, प्रवीण कागदे, अजय चोरडिया व इतर सदस्य उपस्थित होते. यावेळी चौधरी यांनी ग्रामपंचायत नंतर नगरपरिषदमध्ये जे रूपांतर झालं, या कामाच्या फॉर्मॅटमध्ये मोठा बदल झालाय. यामुळे सुरुवातीला कर्मचारी वर्गाला ट्रेनिंग द्यावी लागणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. म्हणून सध्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी पिंपळगावमध्ये असणाऱ्या विविध समस्यांबाबत कोर कमिटीसोबत त्यांनी चर्चा देखील केली. Baswant N H three digital, Pimpalgaon.